या अभंगातून संत एकनाथ महाराज सद्गुरूची महती सांगतात. या अभंगातून संत एकनाथ महाराज सद्गुरूचा महिमा सांगतात. या अभंगातून संत एकनाथ महाराज सद्गुरूच्या चरण तीर्थाची किंमत सांगतात. या अभंगातून संत एकनाथ महाराज सद्गुरूच्या शरणागतीची ताकद सांगतात.
वा वा.
आणि सद्गुरूच आणि सद्गुरूच आपल्याला या भवसिंधूतून तारून नेणार आहे असे संत एकनाथ महाराज ठासून ठासून ठासूनच सांगतात.
वा
विठ्ठल विठ्ठल.
विठाला
पायाशिवाय माणूस पांगळा आहे, हाताशिवाय माणूस जोंडा आहे, कानाशिवाय माणूस बहिरा आहे, डोळ्याशिवाय माणूस आंधळा आहे, प्राणाशिवाय शरीर प्रेत आहे. त्याचप्रमाणे अगदी त्याचप्रमाणे सद्गुरूशिवाय मनुष्य जीवनच व्यर्थ आहे.
वा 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 वा
म्हणून तर ज्ञानोबाराय म्हणतात, द्वैताची झाडणी गुरुविज्ञान.
तया कैसे कीर्तन घडलं नामी, तया कैसे कीर्तन घडलं नामी, तया कैसे कीर्तन घडलं नामी, तया कैसे कीर्तन घडलं नामी. द्वैताची झाडणी गुरु विना ज्ञान, द्वैताची झाडणी गुरु विना ज्ञान, द्वैताची झाडणी गुरु विना ज्ञान, द्वैताची झाडणी गुरु विना ज्ञान. तया कैसे कीर्तन घडलं नामी, तया कैसे कीर्तन घडलं नामी, कीर्तन घडलं नामी, तया कैसे कीर्तन घडलं नामी. जाने गुरु नाही केला, जाने गुरु नाही केला, गुरु नाही केला, जाने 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 गुरु नाही केला. त्याचा जन्म वाया गेला, त्याचा जन्म वाया गेला, त्याचा जन्म गेला, जन्म वाया गेला.
वा, क्या बात है.
ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. आपल्या हिंदू धर्मामधील प्रत्येक संतांनी गुरु केलेले आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांनी निवृत्तीनाथांना गुरु केले. संत एकनाथ महाराजांनी जनार्दन स्वामींना गुरु केले. संत नामदेव महाराजांनी विसोबा खेचरांना गुरु केले. संत तुकाराम महाराजांनी बाबाजी चैतन्यांना गुरु केले. प्रभू रामचंद्रांनी विश्वामित्रांना गुरु केले. नवे नवे भगवान श्रीकृष्णांनी सांदीपानी ऋषींना गुरु केले. आणि आपणासही गुरु करावे लागेल हे काय आता वेगळं सांगू का?
नाही. हा.
विठ्ठल विठ्ठल. पण काही काही माणसांना गुरुची फार अलर्जी असते. ते सहज म्हणतात आपल्याला गुरुची काय गरज नाही, आपल्याला गुरुची काय गरज नाही. अरे ठोंब्या, बिना गुरुचा माणूस शिकतच नसतं आणि बिना गुरुच्याला किंमतही नसते. कशी किंमत नसते सांगतो बघा. एका बाईला विचारले, बाई हा मुलगा कोणाचा, बाई हा मुलगा कोणाचा? ती म्हणाली हा मुलगा माझाच आहे. बर ठीक आहे, या मुलाचा बाप कोण? ती म्हणाली बाप बीप कोण नाही, बाप बीप कोण नाही, हा माझाच मुलगा आहे, हा माझाच मुलगा आहे. अगं भवानी, त्याच्या बापाचं नाव सांग ना. त्याच्या बापाचं नाव सांगितले मग त्या मुलाला किंमत आहे व त्या आईला सुद्धा किंमत आहे.
हा. वा
त्याचा बाप कसाही असू, पांगळा असू, दुंडा असू, दारुड्या असू, कसाही असू, पण त्याच्या बापाचं नाव सांगणं हे गरजेचेच आहे.
वा
व तसेच गुरुचे नाव सांगणे हे गरजेचेच आहे.
वा
गुरुशिवाय ज्ञान म्हणणे म्हणजे गुरुशिवाय ज्ञान म्हणणे म्हणजे बापाशिवाय मुलगा म्हणण्यासारखा आहे. म्हणून प्रत्येकाने सद्गुरु करणे गरजेचेच आहे.
वा.
विठ्ठल विठ्ठल. अभंग संत एकनाथ महाराजांचा आहे. प्रसंग अखंड हरिनाम सप्ताहाचा आहे व या सप्ताहाला साथ संगत व या कीर्तनाला साथ संगत देणारी सर्व गायनाचार्य महाराज मंडळी. ही गायनाचार्य महाराज मंडळी मला फुलांप्रमाणे झेलून घेतील ही मी अपेक्षा करतो. घेतील ना? घेतील ना?
लय जड आहे हो.
विठ्ठल विठ्ठल.
मी अशाच्या एका ठिकाणी कीर्तनाला गेलो होतो. कीर्तनात एक प्रमाण म्हणालो, भाग गेला सीन गेला अवघा झाला आनंद. पाठीमाग गायनाचार्य म्हणाला, भाग्या मिळाला शिम गेला अवघा झाला आनंद. आता तुम्ही मला सांगा, भाग्या मेल्यावर आनंद होत असतो का? भाग्या मेल्यावर आनंद होत असतो का? तर नाही. पण शिम गेलाच मेला, माझ्या कीर्तनात नाही मेला. या गायनाचार्यापेक्षा दुसरा गायनाचार्य ह्याच्यापेक्षा वडचढ होता.
बर
मी म्हणालो, शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती. तो पठ्ठ्या म्हणाला, शिवभोळा चक्रमूर्ती, शिवभोळा चक्रमूर्ती त्याची माय माझी चुलती, माझी चुलती. आता तुम्ही मला सांगा, त्या शिवाला त्या शंकराला मायच नाही तर त्याची माय माझी चुलती होईलच कशी?
हा
पण आपले गायनाचार्य फार सुंदर आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
तसेच आपल्या मृदुंगाचार्य,
वा
मृदुंगाचार्य गोरक्षनाथांसारखे आहेत.
क्या बात है, वा
गोरक्षनाथांसारखं कळालं का? पण गोरक्षनाथ मृदुंगातून बोल काढत होते, चलो मच्छिंद्र गोरखाया, चलो मच्छिंद्र गोरखाया.
वा
असे आपले उत्कृष्ट आपले मृदुंगाचार्य आहेत. आणि तसेच आपले विनेकरी बाबा, विनेकरी बाबा सुद्धा फार परमार्थ प्रेमी आहेत.
वा वा वा
मी अशाच्या एका ठिकाणी कीर्तनाला गेलो होतो. कीर्तनात विनेकरी सारखे नाचायचे, सारखे नाचायचे, सारखे नाचायचे. कीर्तन झाल्यानंतर मी बाबाला विचारलं, बाबा तुमचा परमार्थावर किती प्रेम आहे हो? बाबा म्हणाले, कशाचं प्रेम कशाचं काय, गावकऱ्यांनी बळजबरी विना गळ्यात घातला. मग मी म्हणालो, बाबा पण तुम्ही विना घेऊन किती नाचत होते हो? बाबा म्हणाले, नाचत नव्हतं नाचत नव्हतं, धोत्रात झुऱ्या घुसलं होतं, ते त्या चटकीत होतं.
जोरात झटकीत होते वा.
मग मी म्हणालो, बाबा निघाला का नाही झुरळ? बाबा म्हणाले, मी जसा जसा उड्या मारायचो ते झुरळ तसं तसं वरती घुसायचं, मी जसा जसं उड्या मारायचो ते झुरळ तसं तसं वरती घुसायचं. अख्खं कीर्तन संपलं तरी काय ते झुरळ निघलंच नाही. आजपासून कधीच विना घेणार नाही. पण आपले विनेकरी फार छान आहे. विठ्ठल विठ्ठल.
तसेच आपले साऊंड सिस्टीम, साऊंड सिस्टीम सुद्धा फार छान आहे. तसेच आपले कार्यकर्ते, कार्यकर्ते सुद्धा फार छान आहे. मी ज्यांचे ज्यांचे नाव घेतले ते सर्व देव आहेत देव. मी ज्यांचे ज्यांचे नाव घेतले ते सर्व देव आहेत देव. आणि मी ज्यांचे ज्यांचे नाव नाही घेतले ते महादेव आहे महादेव. अशा सर्व देवांना आणि महादेवांना वंदन. सेवेला प्रारंभ. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.